मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पेन्शन धारकांसाठी एक मोठी खुशखबर आणलेली आहे. बातमी अशी येत आहे की पेन्शनमध्ये वाढ, सुधारित पी पी ओ पेन्शन रिव्हिजनचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो तुमचा एक लाईक व्हिडिओला सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचा तपशील भाग तीन मध्ये उपलब्ध असेल तर पुन्हा निवृत्ती वेतनधारकांकडून भाग तीन मागण्याची गरज नाही. तरीही कोषागार पेन्शनधारकाला विनाकारण त्रास देतात आणि कुटुंब निवृत्ती वेतन सुरू करत नाही. यासोबतच अनेक पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्यात आलेली नाही. त्या संदर्भात उत्तर प्रदेश राज्य कोषागार संचालनालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे, जो सर्व मुख्य वरिष्ठ कोषागार अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे आणि या पद्धतीने कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पेन्शनर संघटनांकडून तक्रारी येत होत्या. पहा मित्रांनो मित्रांनो पेन्शनधारक संघटनांकडून अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या की अशा प्रकरणामध्ये जेथे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा तपशील भाग तीन मध्ये उपलब्ध आहे तरीही कोषागार विभागांना भाग तीन पुन्हा मिळण्यास सांगतात. ट्रेझरी मनमानीपणे काम करतात. भाग तीन मध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकांची संपूर्ण माहिती नमूद केल्यानंतरही भाग तीन पुन्हा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांकडून विभागांकडून पडताळणी करून घेण्याची कार्यवाही सुरू असल्याचे पेन्शनधारक संघटनांकडून सांगण्यात आले. अशा परिस्थितीत पुन्हा भाग तीनची गरज नाही. पहा मित्रांनो, या संदर्भात एकोणीस बारा दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला आहे की अशा सर्व प्रकरणामध्ये ज्यात भाग तीन मध्ये कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा संयुक्त फोटो आणि नाव व स्वाक्षरी नमूद आहे अशा सर्व प्रकरणामध्ये भाग तीन मिळणे आवश्यक आहे. पुन्हा विभाग आणि तहसीलदारांकडून पडताळणी करण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे फोटो ओळखपत्र घेऊन कुटुंब निवृत्ती वेतन घ्यावे. सर्व कोषागारांना सूचना जारी केल्या आहेत. पहा मित्रांनो, आणि या संदर्भात कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचा तपशील भाग तीन मध्ये असल्यास पुन्हा भाग तीन मागण्याची गरज नाही अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागू नये यासाठी सदर बैठकीत ठरलेल्या अभिप्रायानुसार कारवाई करण्यात यावी. निवृत्ती वेतनात लवकर सुधारणा करावी. कोषागार संचालनालयाने अशी प्रकरणे शोधून काढावीत आणि त्यासाठी स्थानिक पेन्शनर संघटनांची मदत घ्यावी असे म्हटले आहे. निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक संघटनांद्वारे अशा प्रकारची माहिती दिल्यास संबंधित निवृत्तीवेतनधारक कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांच्या फाईलमधून त्यांची पुष्टी करून निवृत्तीवेतन पुनरावृत्तीचे पत्र संबंधित विभागाला पाठवावे आणि पत्राची प्रत असावी पी पी ओला जारी करण्याचे प्राधिकरणाला पाठवावे. तर मित्रांनो, या माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.